Beed जिल्ह्याचा बिहार कसा झाला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर भाजपचे आमदार असलेले सुरेश धस यांनी Beed जिल्ह्याचा बिहार झाल्याचे वक्तव्य केल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देताना धनंजय_मुंडे यांनी सांगितले आहे की महाराष्ट्रातला हा Beed जिल्हाच नाही की ज्या ठिकाणी हा कुठलीही घटना घडत नाही, परंतु Beed जिल्ह्याला उगाच बदनाम केलं जात असल्याची प्रतिक्रिया देखील धनंजय_मुंडे यांनी माध्यमाशी बोलताना दिलेली होती. परंतु खरंच Beed जिल्ह्याचा बिहार झालेला आहे का नाही, तर आपण तेच ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही, त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतली का म्हणतो? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे, पण कृपा करून Beed जिल्ह्याला बदनाम करू नका.
ते काय भाषेत बोललेत? महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिंग होत नाहीत का? मर्डर खून होत नाहीत का? साऱ्या देशामध्ये म्हणजे तुम्ही समर्थन देताय का या संतोष देशमुखच्या खून करणाऱ्याला? ती तुमची लँग्वेज काय, बॉडी लँग्वेज काय आहे त्यांची? मग कोणताही तुम्ही पत्रकार बांधवांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, हा त्या लँग्वेजवरती तुम्ही का बोलले नाही?